Kinkakuji, सोन्याचं स्वप्न आणि शांततेचं मंदिर. आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे बरं किंकाकुजीला, GoldenTemple म्हणजे सोन्याच्या झळाळीत. तयार आहात ना? ओके, तर मग आपण सुरुवात करणार आहोत क्योतोच्या हृदयातून. म्हणजे तुम्ही क्योतो स्टेशनवर उतरलात की सुरू होतो एक शांततेचा प्रवास. स्टेशनच्या गोंगाटातून बाहेर पडलं की समोर उगवते रोकुओंजी. ओके, सोनं लखलखणारं रूप, त्यालाच GoldenTemple म्हणतात. पूर्वीचं नाव आहे रोकुओंजी. हिरव्यागार झाडातून चमकणार. बस किंवा ट्रेनने सुमारे 40 मिनिटाचा प्रवास. जस जसं मंदिर जवळ येतं तस तसं वातावरण बदलतं, गोंगाटाचं शांततेत रूपांतर होतं. किंकाकुजीचं मूळ नाव जसं मी आत्ता सांगितलं रोकुओन म्हणजे हरणांचं उद्यान. हे मंदिर 1397 साली आशिकागा योशिमित्सु या शक्तिशाली शोगुनने आपल्या निवासासाठी उभारलं होतं. हे केवळ एक राजवाडा नव्हतं, ते होतं त्याचं स्वतःचं स्वप्न, निसर्गात, सौंदर्यात आणि आध्यात्मिक वातावरणात विलीन होण्याचं. च्या मृत्यूनंतर हे झेन बौद्ध मंदिरात रूपांतर झालं. Kinkakuji म्हणजे गोल्डन पॅव्हिलियन आणि जी म्हणजे मंदिर. ओके, हे नावच सांगतं की ही वास्तू केवळ सौंदर्य नाही तर एका अंतर्मनाचा झगमगाट आहे. आणि हो, युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून याला मान्यताही आहे.
आता इथे तुम्ही बघत असाल, आपण तिकीट काढायचं आहे. मंदिरामध्ये जाण्यासाठी साधारणतः 500 येन किंवा 600 येन लागतात. ओके, आता मी ज्यावेळेस गेले त्यावेळेस 500 येन तिकीट होतं. सो इथून आपण आतमध्ये जाऊयात. Wow, amazing. आता तुम्ही बघणार आहात मेन किंकाकुजीचं मंदिर. ठीक आहे, अतिशय सुंदर.
हे समोर तुम्ही मंदिर बघितलं ना तर तुमच्या लक्षात येईल की याला 3 मजले आहेत. पहिला मजला जो आहे पारंपरिक राजघराण्यांचा साज आहे. दुसरा जो मजला आहे त्याला बुके शैली म्हणतात, म्हणजे काय माहिती आहे का, सामुराईंचं प्रतिनिधित्व. आणि तिसरा मजला झेन शैली, ध्यानधारणा आणि आत्मशोध. पहिल्या मजल्याला वगळता संपूर्ण मंदिर 24 कॅरेट सोन्याच्या पत्र्यांनी झाकलेलं आहे आणि टोकावर आहे फिनिक्स पक्षाची सोनेरी मूर्ती, पूर्वजन्म आणि शांतीचं प्रतीक. प्रसिद्ध लेखक युकिको मिशिमा यांनी लिहिलेल्या कादंबरीत किंकाकुजीचे सौंदर्य आणि आत्मसंघर्षणाचं प्रतीक म्हणून अधोरेखित केलं आहे. आता तुम्हाला पाहायचा आहे तो क्योकोची तलाव. हे समोर जे दिसतंय ना तो आहे क्योकोची तलाव, जिथं स्वप्नांचं प्रतिबिंब पडतं. मंदिरासमोर क्योकोची म्हणजे एक आरसाच आहे, जिथं मंदिराचं सोनं पाण्यात पडून दुप्पट सौंदर्य निर्माण करतं. त्या पाण्यावर तरंगणारी पानं, सूर्यकिरणं आणि मंद वारा हे निखळ झेन क्षण म्हणूयात आपण.
याशिवाय एक लहान पण श्रद्धेचं स्थान म्हणजे एनमिनताकू पॉन्ड. असा विश्वास आहे की तो कधीच कोरडा पडत नाही. आता नाणं टाकून मनोकामना पूर्ण करण्याची जागा. आता आपण काय करणार आहे माहिती आहे का? या तलावाच्या शेजारून अगदी या मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला जाणार आहोत. तो रस्ता सरळ सरळ चालत चालत वरच्या बाजूला जातो. हा, आता जर तुम्ही जाताना तुमच्याकडे लहान मुलं असतील, प्रॅम असेल तर घेऊन जाणं थोडंसं अवघड होतं. ठीक आहे, चालत चालत असेल तर खूपच छान, कारण आजूबाजूला बघायला खूप छान परिसर आहे. आता जसं मी सांगितलं, Kinkakuji च्या दर्शनानंतर आम्ही काय केलं, जरा जरा पुढे पुढे चालत गेलो आणि एक अत्यंत रंजक आणि भक्तिपूर्ण जागा दिसली. जमिनीवर काही उंचवटे दगड, त्याच्यासमोर एक लहानसं भांडं आणि त्याभोवती हजारो नाणी. हे आहे विशिंग स्पॉट, जिथं लोक दुरून नाणं टाकतात आणि जर का ते नाणं भांड्यात पडलं तर म्हणे मनोकामना पूर्ण होते. माझ्या आईने आणि शिवचे श्रीच्या पप्पानेही आपापलं नाणं घेऊन प्रयत्न केला. यांनी तर अगदी लक्ष केंद्रित केलं आणि हलकंसं नाणं फेकलं आणि काय आश्चर्य, नाणं सरळ भांड्यात जाऊन पडलं. आम्ही सगळे एकदम खुश झालो, हसलो आणि त्या क्षणात एक गोड आठवण तयार झाली. माझ्या आईचा थोडासा प्रयत्न चुकला, पण तिनं हसत हसत सांगितलं, मनातून मागितलेली प्रार्थना देव ऐकतोच. <laughs> त्या क्षणी आकाशातून हलकेच बर्फाचे कण खाली पडत होते. खूप छान दिवस होता तो आणि इतका छान क्षण, तो नाजूक शीतगार स्पर्श, हिरव्या झाडांवर साठणारा तो पांढरा शुभ्र बर्फ आणि त्या शांततेत गुंजणाऱ्या घंटेचा नाद, सगळं काही इतकं स्वप्नवत वाटत होतं की क्षणभर सगळं थांबलंय की काय असं वाटलं. एका पवित्र आध्यात्मिक सृष्टीत प्रवेश केल्यासारखं. आता काय माहिती आहे का, या मार्गावर एक लहानसं मंदिर आहे जिथं तुम्ही घंटा वाजवू शकता, प्रार्थना करू शकता. आतमध्ये एक थातामी फ्लोरिंग असलेली खोली म्हणूयात जागा आहे एक, जिथे आपण बसून ध्यानधारणा करू शकतो. या मंदिरात आहे फुदोमिओ, ओके, म्हणजेच काय, एक महत्त्वाचा बौद्ध देव जो अडथळ्यांना अटकवतो, ओके, हटकवतो म्हणूयात, चित्ताला स्थिर करतो आणि सत्पथ दाखवतो. त्याचं तेजस्वी रूप, डोळ्यातील राग आणि हातातली ज्वालामयी तलवार हे पाहून एक वेगळाच आत्मविश्वास मिळतो. आता काय करणार आहे माहिती आहे का आपण? मी तुम्हाला एक गंमत दाखवणार आहे. हा समोरचा डोंगर दिसतोय की नाही, त्या डोंगरावर कोरलेले एक दृश्य आशीर्वाद आहे. म्हणजेच काय, Kinkakuji च्या मागे दिसणारा तो सौम्य उताराचा डोंगर म्हणजे ज्याला किनुगासा यामा असं म्हणतात. ओके, मोठं रेशमी झगा परिधान केलेला डोंगर. नावाप्रमाणेच तो डोंगरही अतिशय शालीन, शांत आणि सुंदर वाटतो. पण या डोंगरावर एक खास गोष्ट आहे, दाई. एक दाई म्हणजे मोठं, ही कांजी दाईची आहे, ज्याचा अर्थ होतो मोठं, बिग असं.
ओके, ती डोंगरावर मोठ्या प्रमाणात कोरलेली आहे. उन्हाळ्यात झळाळणाऱ्या सोनेरी मंदिर आणि पाठीमागे हिरव्यागार डोंगरावर उठून दिसणारं ते विशाल दाई अक्षर याचं दृश्य म्हणजे एक जणू इन यांगसारखं संतुलन, शांततेचा आणि सामर्थ्याचा संगमच. या कांजीचं अक्षर जे आहे ना, ते धार्मिक आणि सांस्कृतिक खूप महत्त्व आहे त्याला. ओके, गोझान्नो ओकुरिबी या क्योतोच्या प्रसिद्ध ओबोन फेस्टिवलमध्ये या दाईकांजीला आग लावली जाते आणि दिवंगत पूर्वजांच्या आत्म्यांना निरोप दिला जातो. त्या दिवशी रात्री संपूर्ण डोंगर उजळून निघतो आणि दाई हे चिन्ह अगदी स्पष्टपणे आकाशात झळकतं, जणू आभाळातलं कोरलेलं एखादं प्राचीन स्तोत्र म्हणूयात आपण. हिवाळ्यात जेव्हा बर्फ त्या डोंगरावर हलकासा साचतो तेव्हा त्या दाई चिन्हावर सुद्धा पांढऱ्या रेषा उमटतात आणि असं वाटतं की स्वतः निसर्गानेच त्या चिन्हाला आपल्या हाताने सजवले. शेवटी आम्ही पायऱ्या उतरून खाली आलो. Kinkakuji ला भेट देणं म्हणजे केवळ फिरणं नव्हे, ते स्वतःला हरवून नव्याने शोधणं आहे. तिथल्या शांततेत चालत राहा, पाण्याची सळसळ ऐका आणि मनात खोल डोकावून बघा. हेच तर खरं ध्यान आहे, स्वतःला विसरणं आणि नव्याने शोधणं, हाच खरा Kinkakuji चा आशीर्वाद. हे केवळ GoldenTemple नाही बरं का, हे एक गोल्डन मोमेंट आहे, तुमच्या आयुष्यातलं खास वळण.